वतीनं मनापासून सहर्ष स्वागत करतो. सर्व भाविक भक्तांना विनंती, आपण खाली बसून घ्या, शांततेचं सहकार्य करायचं. मंदिरावरती बसलेले भाविक पाठीमागच्या बाजूला सरकायचं. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, संत शिरोमणी सावता महाराज की जय. संत शिरोमणी सावता महाराज देवस्थान ट्रस्टच्या वतीनं या सोहळ्यासाठी आलेल्या सर्वच भाविक भक्तांचं आम्ही मनापासून सहर्ष स्वागत करतो. या ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय विठ्ठलाबा गाजरे, सचिव ॲडव्होकेट विजयजी शिंदे साहेब, सर्व विश्वस्त मंडळी, घनश्यामजी पाटील, सावताजी रंगवे, संत नाना इंगळे, सोलापूर जिल्हा परिषदेचे समाज कल्याण समितीचे सभापती आदरणीय शिवाजी नाना कांबळे साहेब, जिल्हा परिषद सदस्य आदरणीय भारताबा, सर्वच ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच सोमनाथजी शिंदे, सर्वच मान्यवरांच्या वतीने आपले मनापासून सहर्ष स्वागत आहे. धन्य तो अरण रत्नाची ठिकाणी जन्मला आणि बाल सावतात, सावता सागर प्रेमाच्या आगर, घेतला अवतार माळ्या घरी, अशा संत शिरोमणी सावता महाराजांच्या सातशे तिसाव्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं आलेल्या सर्वांचं आम्ही मनापासून सहर्ष स्वागत करतोय. या श्रीफळ सोहळ्याचा आस्वाद आणि अनुभव घेण्यासाठी माढा तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय अभिजित पाटील यांची उपस्थिती या ठिकाणी झाली. यात्रा पंच कमिटीच्या वतीने त्यांचंही मनापासून सहर्ष स्वागत आहे. जत विधानसभेचे आणि महाराष्ट्राचा बुलंद आवाज गोपीचंदजी पडळकर साहेब यांची उपस्थिती या ठिकाणी झाली होती, त्यांचं सुद्धा यात्रा पंच कमिटीच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. खास करून महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांची उपस्थिती या ठिकाणी झालेली आहे. हा सुंदर असा देखणं सोहळा सध्या ते लाईव्ह पाहतात, त्यांचं सुद्धा मनापासून सहर्ष स्वागत आहे.
शांततेचा आणि सहकार्य आपण करायचा. सुंदर असा हा श्रीफळ सोहळा, लक्ष लक्ष नयनाने हा अनुभव आपण घेतोय. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, संत शिरोमणी सावत्या महाराज की जय. सर्व तरुण भाविकांना विनंती आहे, आपण थोडं शांततेमध्ये हा दहीहंडी उत्सव, हा श्रीफळ उत्सव साजरा करण्यासाठी सहकार्य करायचा. अतिशय सुंदर असा देखणा सोहळा, अवघा महाराष्ट्र आपला हा कार्यक्रम बघतोय.
दहा सेकंदाची क्लिप करा, पंधरा सेकंदाची.
संत शिरोमणी सावता महाराज देवस्थान ट्रस्टचे सर्व अध्यक्ष सावेसाहेब यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नानं आणि महायुती सरकारमधील असलेले मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आपल्या संत सावता माळी महाराजांच्या विकासामध्ये भर म्हणून तीर्थक्षेत्र अ दर्जा दिलेला आहे. त्यांचं मनापासून आपण सगळ्यांच्या वतीने आभार व्यक्त करूया. श्री तीर्थक्षेत्र अरण संत सावता महाराजांची पुण्यभूमी, जन्मभूमी आणि कर्मभूमी. या भूमीला अ दर्जा प्राप्त करून देण्यासाठी या सरकारनं प्रत्यक्ष पावलं उचलले. त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजित पवार साहेब, अन्न व नागरिक पुरवठा मंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमारजी गोरे साहेब, अतुलजी सावे साहेब या सर्वांच्या प्रयत्नानं तीर्थक्षेत्र अ दर्जा प्राप्त केल्याबद्दल पुन्हा एकदा समस्त अरणकर ग्रामस्थांच्या वतीनं आपल्या मनापासून आभार आम्ही व्यक्त करतो. हाच LIVE सोहळा पाहण्यासाठी आणि मुळातच तीर्थक्षेत्र दर्जा प्राप्त व्हावा यासाठी आवाज उठवणारे सावता परिषदेचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आदरणीय कल्याण काका आखाडे त्यांची उपस्थिती या ठिकाणी झाली आहे. त्यांचं सहर्ष स्वागत आहे. याची दही याची गोळा असा सुंदर सोहळा पाहण्यासाठी अवघ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या तमाम वारकरी भक्तांचं यात्रा पंच कमिटी, संत शिरोमणी सावता महाराज देवस्थान ट्रस्टच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे.
जोरदार गजरामध्ये आपण हा सोहळा, आनंदी सोहळा अनुभवायचा आहे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत शिरोमणी सावता महाराज की जय. अवघ्या महाराष्ट्राची भूमी ही संतांची मांदियाळी आहे. या संत जगामध्ये संत श्रेष्ठ आणि ज्येष्ठ संत असलेले संत शिरोमणी सावता महाराज आहेत, ज्यांनी कर्मामध्ये देव पाहिला आणि स्वतः विठुरायालाच अरणला यायला भाग पाडलं, असे श्रेष्ठ अधिकार वाणीचे असलेले सावता महाराज आहेत. पण पूर्वीच्या काळामध्ये तीर्थक्षेत्र आराखड्यामध्ये थोडंसं पाठीमागे पडलं होतं. सुरुवातीला एकोणीसशे नव्याण्णव मध्ये क वर्ग प्राप्त करून देण्यासाठी स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब, स्वर्गीय प्रतापसिंहजी मोहिते पाटील आणि आदरणीय विजयदादांच्या प्रयत्नानं क वर्ग प्राप्त झाला. क मधून ब मध्ये नेण्यासाठी माढा तालुक्याचे माजी आमदार आदरणीय बबनदादा शिंदे, अजितदादा पवार साहेब आणि जयंत पाटील साहेबांनी प्रयत्न केले. त्याचबरोबर ब मधून अ दर्जा प्राप्त करण्यासाठी विद्यमान महायुती सरकारनं प्रयत्न केला आणि स्वतः तशी कृती केली. त्याबद्दल सर्व महायुती सरकारचं समस्त आरणकरांच्या वतीने मनपूर्वक आभार आम्ही व्यक्त करतो. भक्तांच्या मंदिरामध्ये हा सुंदर असा श्रीफळ सोहळा संपन्न होतो. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, संत शिरोमणी सावता महाराज की जय.
कांदा मुळा भाजी अवघे विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबीरी अवघा झाला माझा हरी, मीठ नाडा बेहरबरी अवघे व्यापले पंढरी. असं आपल्या कर्मामध्ये शेतीमध्ये काम करत असताना नामस्मरण करून प्रत्येक कामामध्ये देव पाहणारा हा संत हा इतर संतांपेक्षा वेगळाच मानला पाहिजे. तर अशा महिन्यामध्ये प्रत्येक संतांचे पालख्या ह्या पंढरपूरला येत असतात, पण आपल्या भक्तीच्या सामर्थ्यावरती विठुरायालाच या ठिकाणी त्यांनी बोलवलं. असा आगळा वेगळं संत नेतृत्व आपल्या या अरणच्या भूमीमध्ये जन्माला आलं आणि त्यांच्या समाधी उत्सव सोहळा अतिशय थाटामाटामध्ये संपन्न होतो. या सोहळ्याच्या निमित्तानं अवघ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या भाविक भक्तांचं मनापासून आम्ही सहर्ष स्वागत करतो. एकदा जोरदार नामस्मरण झालं पाहिजे. पुंडलिका वरद हरी विठ्ठल.